दीड वर्षात दुसऱ्यांदा सत्र रॅली काढण्याचा हा प्रसंग इथं कोल्हापुरात आलाय हा याला नको होता तो, तो आलाय आणि याच्यावरूनच आपल्याला लक्षात येत आहे की इथलं वातावरण जे समतेचं वातावरण आहे सगळ्यांना एकत्र ठेवण्याचं वातावरण आहे हे मुद्दामून बिघडवायचा प्रयत्न निश्चित चालू आहे कुठल्या पद्धतीने डोंगी पदाच का प्रश्न येतच नाही मदत म्हणजे मदतच आहे कमी आहे किंवा जास्त आहे पण मनापासून जेव्हा वागतोय आपल्याला मदत करावी तेव्हा आपण दोन मदत करतोय दंगल निश्चित थांबवता आली असती त्यात काही प्रश्नच नाही आहे आणि त्यांनी थांबवली नाही म्हणून हे घडलं राजकारणात दोन भूमिका पाहायला मिळतात अशी टीका होत आहे दोन भूमिका वेगवेगळ्या व्यक्तींची राहू शकती आहे आणि माझी भूमिका आहे ती मी स्पष्ट केली आहे महाराज गजापूरला तुम्ही ज्या वेळेला महिलांच्या व्यता ऐकून घेत होता त्यांच्या कानातलं काढून घेतला असं सांगत असताना तुम्ही बंटी पटल्यांना दोन्ही कानाला हात लावून सांगत होता की बंटी यांच्या कानातलं पण काढून घेतले मात्र विरोधकांच्याकडून तुम्ही त्या मुस्लिम समाजाची माफी मागाव लागलाय असा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे काय सांगाल तो चुकी चुकीचा आहे त्यावेळेस हो पर काय होत मी तो व्हिडिओ परत एकदा बघितला इथं काय चालू होतं सगळ्या बायकांचं आणि पुरुषांचं जोर जोरात बोलणं चालू होत ऐकू येत नव्हतं काही तेव्हा मी बरोबर ऐकण्याच्या दृष्टीकडून जर असं असं केलं हात वर केले तुम्ही कानाला हात लावून माफी मागताय असा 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 त्यांनी अर्थ घेतला आपण त्यांची माफी मारण्या मागण्यासाठी गेलो होतो आपण त्यांना मदत करण्यासाठी गेलो होतो खरंतर त्यांनी इथे येणार नाही म्हणून असं कळवलंय विरोधकांच्याकडून शाहू महाराज आणि कोल्हापूर मधल्या नगरीमधल्या लोकांना बदनाम करण्याचा डाव सुरू आहे का विरोधकांच्याकडून अर्थातच जोपर्यंत त्यांना कोल्हापूर आपल्या ताब्यात घेता येत नाही तोपर्यंत पूर्ण महाराष्ट्र त्यांना घेता येणार नाही हे त्यांना निश्चित माहीत आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका